So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर मी जातोय, मी एकटाच आहे आज, जातोय लालबागच्या दर्शनासाठी. एवढी काय गर्दी दिसत नाही आज, तर तिथं बघू गर्दी आहे की नाही. चला व्हिडिओमध्ये शूट करा. लालबागनंतर जी एस बी सेवा मंडळ या गणपतीला जाणार आहे, जो सर्वात श्रीमंत गणपती बाप्पा आहे. तर चला व्हिडिओमध्ये शूट करा. चलो. हे बघा मित्रांनो, तुम्हाला लालबागच्या राजाचा गेटचं हत्तीचं तोंड दिसत असेल तुम्हाला, तिकडंच आपल्याला जायचं आहे. आज दुसरा दिवस आहे मित्रांनो, म्हणून आज काय एवढी गर्दी आपल्याला दिसून येत नाही. तर चला व्हिडिओमध्ये शॉर्ट मारा. बघा पाऊस पण सुरू आहे, रिमझिम रिमझिम चालू आहे. चला बघू. हे बघा मित्रांनो, लालबागचा राजाचा प्रथम गेट, जिथून लाईनी सुरू होतात, आणि तो सगळ्यात मोठा गेट जिथून गणपती बाप्पा बाहेर निघतात विसर्जनाच्या वेळी. तर चला आपण लाईनीमध्ये लागूया. चला तर मित्रांनो, जातोय मी. आज एवढी काय गर्दी नाही, जातोय लाईनीमध्ये. बघा काल काळा चौकीपर्यंत लाईन होती, आज नाही एवढी लाईन. आज बघ लालबागमध्येच आहे लाईन, कारण आज सुट्टी बिट्टी काय नाही ना, म्हणून लाईन नाही. बघू शकता, लवकर लवकर सोडतात. बघा मित्रांनो, मी लाईनीमध्ये लागलेलो आहे. किती गर्दी आहे बघू शकता तुम्ही. गर्दीमध्ये आणि पाऊस देखील पडत आहे, तर सगळे पावसामध्ये देखील उभा आहेत, छत्र्या घेऊन उभा आहेत, काही बिना छत्रीचे माझ्यासारखे. इथं रेनकोट आणला, मी खोलला नाही, तर तरी बघू शकता किती गर्दी आहे काय. हे बघा, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. एवढी लाईन नाही पण आहे, पाहू शकता. चला आता आपण हळूहळू जात आहोत रांगेच्या दिशेने. चला मित्रांनो, ज्या ओरिजिनल रांगा आहेत ना, त्या रांगामध्ये आम्ही फायनली शिरलेलो आहेत. पाहू शकता किती गर्दी आहे काय. मित्रांनो दोन पंचावन्नला लाईनीत लागलो. आता बघू किती टाईम लागतो, काय लागतो, तुम्हाला दाखवतो मी किती टाईम लागणार आहे. आज एवढी गर्दी नाही, आज सुट्टी नाही ना, काल सुट्टी होती, पहिला दिवस होता आणि गर्दी पण होती, सुट्टी पण होती, त्यामुळे गर्दी होती. आता बघूया किती वेळ लागतो, काय लागतो. चला व्हिडिओमध्ये शेवट करूया. होईल आपल्याला लवकरच दर्शन होईल लालबागच्या राजाचं. लाईन कशी लवकर लवकर जाते बघा मित्रांनो. आम्ही त्याच लाईनीत होतो, तिकडून इकडे आलो. हळूहळू वाढत आहे गर्दी, जशी जशी संध्याकाळ होईल तशी तशी गर्दी वाढते.
हे बघा मित्रांनो, फॅन, लाईट, ॲडजस्ट फॅन सगळी सुविधा केलेली आहे, पाहू शकता. तेव्हा मित्रांनो इथून शिरतात सगळे आतमध्ये. मी पण इकडून शिरलो होतो. इकडं मोदक पाहू शकता किती सुंदर आहे. तर चला मित्रांनो, हळूहळू जातोय आम्ही पुढे, पाहू शकता. आता ही एक रांग संपली, आता दुसरी रांग आमची सुरू होणार आहे. जी आडवी तिडवी असते एक रांग संपली, आता दुसरी रांगेमध्ये शिरणार आम्ही या वरतून जाऊन. तर चला तुम्हाला दाखवतो शेवटपर्यंत. हे बघा, इथं ते फुलं विकणारे असतात ना, जास्वंदीचे, परत ते विकणारे असतात ते लहान फुलं एक ते दाखवतोय. आणि गर्दी बघा मित्रांनो. शेवटी आम्ही ब्रिजवर चढलो आहे. ब्रिजवर चढून तुम्हाला मी गर्दी दाखवतोय. आता दुसऱ्या लाईनीत आम्ही जात आहोत. पाहू शकता ही गर्दी, ही फक्त आणि फक्त एका गणपतीला बघण्यासाठी आलेली आहे, ती म्हणजे Lalbagcha Raja.
बघा मित्रांनो, गर्दी ही लालबागच्या राजाची.
त्या नवसाला पावणाऱ्या राजाला बघण्यासाठी एवढी पब्लिक रोज येते. आज तर दिसते एवढी, पण एवढी नाही, काल याच्याहून जास्त होती. जेव्हा विकली ऑफ असतो ना तेव्हा पूर्ण फुल होऊन जातं मित्रांनो, पूर्ण दाबादाबी होते. आज तरी सुटसुटीत होतं. पाहू शकता किती गर्दी आहे. रांग बघा मित्रांनो, कशी मुंग्यावरने पळायला लागले. एवढी गर्दी आहे फक्त आणि फक्त एका गणपतीला बघण्यासाठी, लालबागच्या राजाला. हे बघा मित्रांनो, या राय लाईनीवर आम्ही खाली उतरलो. हा मधला रस्ता फक्त आणि फक्त रहिवाशांसाठी आहे, जे इथं राहतात त्यांच्यासाठी. लाईन कशी पळत आहे बघा मित्रांनो. जसं आम्ही पुढच्या लाईनीमध्ये गेलो तशी लाईन ती पळायला लागली मित्रांनो, कारण लवकर लवकर सोडायला लागले ना, पाऊस पण पडत होता म्हणून. तर चला आपण जातोय हळूहळू करून. चलो. हे बघा मित्रांनो, लाईनीच्या जवळजवळ आलो आहोत. हे बघा मित्रांनो, आम्ही मेन लाईनीच्या जवळजवळ आलो आहे, जी लालबागच्या गेटच्या समोर असते त्या रांगेच्या जवळजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत. काही वेळातच आम्हाला त्या रांगेत पाठवतील. तर पाहू शकता तुम्ही गर्दी पहा आणि चला आपण जाऊया.
हे बघा मित्रांनो, आम्ही आता शेवटच्या लाईनीमध्ये शिरलेलो आहोत. जे वरती हे लावलेलं आहे तिथं फॅन लावलेत नवीन नवीन कंपनीचे. चला आता आपण जात आहोत थोड्याच वेळात मेन लाईनीमध्ये. तर बघू शकता हे वैद्यकीय कक्ष, सगळं मदत कक्ष सगळे उभारलेले आहे तिथं आणि दरवर्षी उभारतात, पाहू शकता. ज्या रांगेचे तुम्ही मी वाट बघत होतो त्या रांगेमध्ये आपण फायनली जात आहोत, पाहू शकता. तर चला आपण जाऊया. मित्रांनो फायनली या लाईनीमध्ये आलो आम्ही. समोर मंडप, किती छान डेकोरेशन केले पाहू शकता मित्रांनो. लाइटिंग वगैरे ही संध्याकाळी मस्त दिसते, पण आता दिवस आहे ना म्हणून थोडीफारच लाइटिंग सुरू आहे. संध्याकाळ झाल्यावर पूर्ण लाइटिंग सुरू होते. आणि गर्दी पहा मित्रांनो. मित्रांनो एवढी गर्दी आहे, गरमी व्हायला लागली, घाम यायला लागला, सगळीकडून दाबादाबी दाबादाबी तर नाही म्हणा एवढी, पण आहे गर्दी आहे. या लाईनीत शिरलो की घाम सुरू झाला, कारण तिकडे पंखे चालू होते ना म्हणून. जे आडवी तिडवी लाईन होती ना तिकडे पंखे चालू होते, तर त्यामुळे गरमी वाटली नाही. तर मित्रांनो फायनली आपल्याला दिसलेले आहेत Lalbagcha Raja. बोला लालबागच्या राजाचा विजय सो ही शान कोणाची, लालबागच्या राजाची. तर चला आता आपण हळूहळू जात आहोत लालबागच्या राजाच्या दिशेने, दर्शन घेण्याच्या दिशेने. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला दाखवतो मी सगळं. पाहू शकता ही गर्दी आणि ती व्ही आय पी लाईन, तिथून ओळखीचे व्ही आय पी राजकीयवाले हिरो जे कोणी येईल ते त्यांना तिकडून सोडतायत. तर पाहू शकता लालबागच्या राजाचं हुबेहूब आपल्या समोर दर्शन होत आहे. खूप म्हणजे खूप सुंदर पाहू शकता मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, इथं प्रसाद वगैरे मिळतं. तर मित्रांनो, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आता मी चाललो आहे घराच्या दिशेने. पाऊस खूप आहे. जी एस बीला जाणार होतो पण ते पावसामुळे काय जाता येत नाही. हे बघा सगळ्यात मोठे गेट, हा तिसरा गेट आणि तो मधला म्हणजे दुसरा गेट. किती सुंदर आहे पाहू शकता मित्रांनो. आता मी गेट रेनकोट घातला. मी जसं बाहेर आलो दर्शन घेऊन तसा मी रेनकोट घातला. हा रोड पूर्ण मोकळा म्हणजे बंद केला आहे गाड्यांसाठी, फक्त आता जनतासाठी. चला आता आपण जाऊया. तुम्हाला दाखवतो गेट बघा किती सुंदर आहे. गाड्या बंद केल्यात म्हणून आपण या गेटचा व्हिडिओ बरोबर काढू शकतो. पाहू शकता आपल्या राजाचा राजेशाही गेट किती सुंदर आहे मित्रांनो. खरंच खूप म्हणजे खूप छान सजावट केलेली आहे. किती सुंदर आणि किती मोठा गेट आहे पाहू शकता मित्रांनो. चला आता आपण जाऊया घराच्या दिशेने. तुम्ही एकदा पाहून घ्या गेट बरोबर दाखवतो तुम्हाला सगळ्या बाजूनी. पाहू शकता किती सुंदर आहे गेट मित्रांनो. लालबागच्या राजाचा राजेशाही गेट. आणि समोर बघा हत्तीचं तोंड, ते आपल्याला ब्रिजवर प्रॉपर दिसेल पूर्ण, तरी पाहू शकता. खूप म्हणजे खूप सुंदर मित्रांनो, बघा पाहू शकता.
लालबागच्या राजाचा जय असो. तर चला मित्रांनो, आपण जात आहोत घरी. शेवटचा गेट बघून घ्या. आता आपण निघणार आहोत घराच्या दिशेने. चला.
हा बघा राजेशाही गेट. तर चला आता आपण जातोय घराच्या दिशेने.